CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण. अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू पावलेल्या नागरिकांना लोणार शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक 14 जून रोजी सायंकाळी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या सूचनेनुसार व बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे यांच्या आदेशाने लोणार शहर काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज संध्याकाळी 7 वाजता गणेश सोसायटी समोर श्रद्धांजलीचा कार्यक्रम लोणार शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख समद शेख अहमद व तालुका अध्यक्ष अश्रू फुके यांनी आयोजित केला होता. गुजरातमधील अहमदाबादमध्ये गुरुवारी 12 जून रोजी दुपारी लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचं विमान क्रॅश होऊन भीषण अपघात झाला. यावेळी सर्व प्रवासी, क्रू मेंबर्स, पायलट तसेच विमानच्या वसतिगृहाच्या इमारतीवर धडकले. तेथील शिकाऊ डॉक्टर्स यांच्यासह 265 जण मृत्युमुखी पडले. देशाच्या इतिहासातील अतिशय भीषण अशा या अपघातामुळे फक्त भारतच नव्हे तर अख्खं जग हादरलं आहे. दरम्यान घटनेच्या तात्काळ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पुढचे 3 दिवस राज्यभर आयोजित केलेले कार्यक्रम रद्द करत या दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार 14 जून रोजी येथील बसस्टँड चौक येथे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने व लोणार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने मेणबत्ती प्रज्वलित करत मौन पाळून मृत्यू पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच जखमी नागरिक लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.